गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
उंदीर मामा की.
विद्या या बाजूला.
भाई कुठे गेला? कापूर नाही इथे आहे.
हे काय आलं?
आजू काढू दे, आजू काढू दे. का सगळी लांब लांब ठेवा, लांब ठेवा.
हा हा.
दे त्यांना, दे त्यांना. सावकाश, सावकाश, सावकाश. लांब लाव.
ए बाबा माची सांगे. कुठून घेऊ? ए विराज, तिथली पानं आण जा. ती बघ मोठी. ए थांब मम्मी.
हा, माझे नको, फोटो टाक.
ए दोन तीन आण.
ये पोरांना माहिती नाही, पुढे जातील ती लोक.
नाही जाणार. पुढे आहेत उभे.
पण आहे, असू दे.
ए बाय, चला इकडे या.
मोबाईल नाही.
ठीक आहे, दोन. धूप पेटवल्यावर धूप पेटवल्यावर. ए, थांब, ए, मागं ये. मागं उठ ना. गणपती मागं राहा.
कुठे ठेव?
अगरबत्ती लावून घ्यायचंय आपल्या संघाने गणपतीला गर्दी करायची नाही आहे, थोडं लांब उभं राहायचं आहे. आज या 7 दिवसाची आज या ठिकाणी 7 दिवसाची उपासना या बाप्पासाठी तुम्ही केलेली आहे. ते जातील ते जाऊ दे.
पूर्वी पायावर येणार ना ते.
हॅलो, चला, पाण्यात जायचं, चला जायचं असेल तर इकडे सदस्य बसले.
काय म्हणजे
नोंद करून ठेवतील.
न आलेल्या विद्यार्थ्यांची पण नोंद होईल. आज या ठिकाणी आपल्या तिला सुरुवात करायची आहे काय? मी सांगितलं आरती म्हणणाऱ्या मुलांनी या साईडला यायचंय, आरती न म्हणणाऱ्या मुलांनी त्या साईडला जायचंय.
आमचा बॉक्स बांधून दे वरचा आरती बॉक्स.
लय मजा घ्या टाकल्या गुलाब गुलाब तुम्ही.
काय नाही तेरी लडकी बहुत हुशार आहे.
कोणते नयन नयन तर
हा इकडे
व्हिडिओ ठेवा, युट्यूब लाईव्ह ठेवायचा आहे थोडा वेळ.
आता अर्धा आम्ही
आरत्या म्हणायच्या आहेत, हे दोन स्पीकर आहेत ते घ्यायचे.
हॅलो चौबे, खूप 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 तुमचा आभार. आता पुढचा आम्ही बोलतो.
हे झालं काय तयारी? आरती ए बाबा सोन्यानो, ते अशी लाईन लावा दोघांनी.
अरे आम्ही म्हणतो
आरतीवाले म्हणतात ते बघू दे कोण म्हणतोय.
हॅलो हॅलो.
दोन साईड नाही, दोन साईड, दोन साईड. हा आम्ही मध्ये राहतो, तुम्ही बाजूला व्हा.
हा चालेल, हो दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, पुरे जय लागलिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, माता वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव लव लवती विक्राळा ब्राह्मणी माळा, विषय खंडी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून आज निर्मळ वाये जुळजुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवडती ओ वाळू, गौरा जय देव जय कर्पूर गौरा गौरा नैनी विस्तारा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा उदळ कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेळाला. जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भवती ओवाळू तुझा गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर नंदन पैसेले त्या माझी अवचित पडले तेव्हा सुरपाने प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भवती ओवाळू तुझ गौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवंद सुंदर मनहारी पंचानन मनमोहन वाटे उच्चारी षटकोटीचे बीज वाटे उच्चारी रघु टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भवती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. आरत ही तुझला गणराया, आरत ही तुझला, आरत ही तुझला गणराया, आरत ही तुझला, आरत ही तुझला गणराया, आरत ही तुझला, आरत ही तुझला गणराया, आरत ही तुझला. ऋण पायी वाजते घुंगरू, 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 ऋण पायी वाजते घुंगरू. गगने ध्वनी भरला गणराया, गगने ध्वनी भरला गणराया, आरत ये तुझला, आरत ये तुझला गणराया, आरत तुझला.
गुणा पायी वाजते घुंगरू, गुणा गुणा पायी वाजते घुंगरू, गगनी
ध्वनी भरला गणराया, गगनी ध्वनी भरला गणराया, आरतही तुझला, आरतही तुझला. भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी,
भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी,
भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी,
भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी.
पूजेते जन तुझला गणराया, पूजेते जन तुझला गणराया, आरतही तुझला, आरतही तुझला गणराया, आरतही तुझला, आरतही तुझला
गणराया, आरतही तुझला,
आरतही तुझला
गणराया, आरतही तुझला.
हे गंध पुष्प धूप दीप समर्पुणी, गंध पुष्प धूप दीप समर्पुणी,
गंध पुष्प धूप दीप समर्पुणी, गंध पुष्प धूप दीप समर्पुणी,
गंध पुष्प धूप दीप समर्पुणी, गंध पुष्प धूप दीप समर्पुणी,
गंध पुष्प धूप दीप समर्पुणी, गंध पुष्प धूप दीप समर्पुणी.
अर्पिते पुष्पमाळा गणराया, अर्पिते पुष्पमाळा गणराया, आरतही तुझला गणराया, आरतही तुझला, आरतही तुझला
गणराया, आरतही तुझला,
आरत ये तुझला गणराया, आरत ये तुझला. हे भक्त हरी हा आठवी रूप भक्त हरी हा आठवी तो रूप भक्त हरी हा आठवी रूप भक्त हरी हा आठवी रूप भक्त हरी हा आठवी तो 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 रूप गातो तवालीला गणराया, गातो तवालीला गणराया, आरत ये तुझला गणराया, आरत ये तुझला, आरत ये तुझला गणराया, आरत ये तुझला, आरत ये तुझला गणराया, आरत ये तुझला. हे पंचारती धूप जाळूया ओवाळूया गौरी गणेशाला. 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 तुझी गणारे माया वेळी चरणावरी वाहतो दुर्वाची जोडी, चरणावरी वाहतो दुर्वाची जोडी, चरणावरी वाहतो दुर्वाची जोडी.
तुझी गणारे माया ही वेडे, चरणावरी वाहतो दुर्वांची धुळी,
चरणावरी वाहतो दुर्वांची जोडी, चरणावरी वाहतो दुर्वांची जोडी.
चतुर्थी सणा गणा पूजितो तुला, चतुर्थी सणा गणा पूजितो तुला, ओवाळूया गौरी गणेशाला.
पंचारती धूप जाळूया, ओवाळूया गौरी गणेशाला. पंचारती धूप जाळूया, ओवाळूया गौरी गणेशाला.
जास्वंदी फूल हे वाईन तुझला, लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला,
लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला, लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला.
जास्वंदी फूल हे वाहीन तुझला, लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला,
लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला, लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला.
तुझ्या नामाचा कपाळी गंध लाविला, तुझ्या नामाचा कपाळी गंध लाविला, ओवाळूया गौरी गणेशाला.
पंचारती धूप जाळूया, ओवाळूया गौरी गणेशाला. पंचारती धूप जाळूया, ओवाळूया गौरी गणेशाला.
आरतीत भक्त तुझे झाले दंग, तल्लीन झाले तुझ्या या नामा संग,
तल्लीन झाले तुझ्या या नामा संग, तल्लीन झाले तुझ्या या नामा संग.
आरतीत भक्त तुझे झाले दंग, तल्लीन झाले तुझ्या या नामा संग,
तल्लीन झाले तुझ्या या नामा संग, तल्लीन झाले तुझ्या या नामा संग.
भक्त सारे तुझे तुझ्या चरणाला, भक्त सारे तुझे तुझ्या चरणाला, ओवाळूया गौरी गणेशाला.
पंचारती धूप जाळूया ओवाळूया गौरी गणेशाला. पंचारती धूप जाळूया ओवाळूया गौरी गणेशाला. पंचारती धूप जाळूया ओवाळूया गौरी गणेशाला.
आज या ठिकाणी महाराजा गणपती मित्र मंडळातील सगळ्या सदस्यांनी गणपती आणलेला आहे रे महाराजा. त्यांनी मनोभावे सेवा केलेली आहे रे. त्यांना सर्वांना सुखी समृद्धी ठेव रे महाराजा. आणि असाच हसत खेळत सगळ्यांच्या घरी दरवर्षी ये रे महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मामा के.
चला विसर्जनावर खाण्यापिण्याची सोय.
चला सावकाश सावकाश एका एकाने जायचे.
मार्केट बाहेर काढा. होय बारका ये वाडी, हे अजित ये वाडी, हे जाई ना. एक तर बोलला दोन क्वार्टर आहे. ए बारके ये हे भाग्या माझं
ओ पिये ओम साईराम.
राम राम राम.
ओ परवीन.
ये नको ये,
परवीनचा.
ये बारक्या
लवकर रे, जास्त पुढे जाऊ नका.
गजानना गौरी नंदना
काटे आहे? ए सावकाश.
कोण मारतय रे?
गणपती बाप्पा.
हे काढ.
माझी नाही आहे.
चल इथलं चल.
गणपती बाप्पा.